भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत कौल आमच्याच बाजूनं दिसतोय. विजय परिवर्तन शेतकरी पॅनलचाच होईल असं विश्वास काँग्रेस नेते नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. महायुती सरकार कॅरेक्टरलेस आहे, याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं. यावर बोलताना फुके म्हणाले की संजय राऊतच किती कॅरेक्टरलेस आहेत हे सांगायची गरज नाही. संजय राऊत यांचे कपडे फाडण्यासाठी जास्त वेळ लागणार नसल्याचं फुके म्हणाले.
बघा, कौल तर आमच्या बाजून दिसतोय आता आणि त्याच्यामुळे विजय परिवर्तन शेतकरी पॅनलचं होईल अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी आहे.
भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत एकवीस पैकी एकवीस उमेदवार आमचेच निवडून येणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
त्यांचं सरकारमध्ये कोणाला घ्यायचं, कोणाला मंत्री घ्यायचं करायचं ते त्यांचा अधिकार आहे. पण एक गोष्ट आपल्याला लक्षात असेल की maharashtraतलं राजकारण जे गढूळ करण्याचं काम भाजप आणि या महायुतीने केलेलं आहे ते तर आता सगळ्यांना स्पष्ट दिसतंय. एकदम खोटं बोलणारी लोकं स्वतःच सर्टिफिकेट देतात आजकाल, ते त्यांचा जवळ गेला की तो वॉशिंग मशीनमध्ये धुतला जातो, त्याला कोर्टाचीही गरज नाही.
लाडकी बहीण पण तितकीच महत्त्वाची आणि शेतकरी पण तितकेच महत्त्वाचे. ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीला न्याय देण्याचं काम सरकारनं केलं आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी शंभर टक्के होणार यात दुमत नसल्याचं फुके म्हणाले.
तर जाणारच ना इथले उद्योग, इथं ते पोषक वातावरण नाही आहे. maharashtraतले मोठ्या प्रमाणात उद्योग परप्रांतात चाललेले आहेत हे तर आपण पाहतो आहे. त्याच्याही पलीकडे आपण पाहिलं की maharashtraतले उद्योगपती या देशातले अनेक आज देश सोडून चाललेले आहेत आणि जगाच्या वेगळ्या वेगळ्या पाठीवर तिथं जाऊन उद्योग उभे करतात आहेत. जे भयभीतपणा, जे भीतीचं वातावरण आज maharashtraत आणि देशात निर्माण केलेलं आहे त्याचे परिणाम आपल्याला सगळ्यांना भोगावं लागतात आहेत. दुसरं, आता हे सरकारने, केंद्र सरकारने ए आय आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या ए आयमुळे जर अजून प्रॉब्लेम होणार आहे. जवळपास देशभरातून चार ते पाच कोटी लोकांना रोजगार, त्यांना रोजगारापासून मुक्त व्हावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, अशी भीती निर्माण झालेली आहे.